सध्या एक पाच मिनटं झाली एक बातमी आली आपल्याकडे, लय एक म्हणजे असं दुःखद समाचार आहे. तसं तर विषय असा झाला की बद्रीनाथ जाताना एक गाडी जे की अलकनंदा नदीमध्ये कोसळली आणि त्याच्यामध्ये एका जणाचा मृत्यू झाला. त्याच्यामध्ये कमी जास्त सतरा ते अठरा लोक बसलेले होते. पण खरं असं वाटतंय आता की इकडे येऊन स्वतःची काळजी.
तर मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आता सध्या आपण जे की हरिद्वारमध्ये आहे आणि हरिद्वारमध्ये या गाडीमध्ये आपला मुक्काम होता. बघू शकता या दोन्ही गाड्या आपल्या महाराष्ट्रामधल्या आणि आपली सायकल आता बाहेर काढू, जे की डिक्कीमध्ये टाकली आहे सायकल. हे पहा, डिक्की ओपन, सायकल आपली. तर चला पटापट आपली सायकल काढू बाहेर. तिकडे समाधान भाऊ सायकल काढू राहिले ते. आणि इथून खरंच आपले रस्ते अलग तर ओके वाटत आहे, काही वादा नाही, काही टेन्शन नाही कोण्या गोष्टीचं. बस आपली सायकल लवकरात लवकर बाहेर काढू. आणि आपला मागचा एक आठवा गेअर पळून नाही राहिला, ते गेअरची काहीतरी सुविधा करायला लागेल.
घ्या जा तुम्ही नक्की.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी चहा पाणी केला, सगळे सायकल गिकल पॅकिंग केली. आपण आता इथून लवकरच निघणार आहे. तर भाऊ चला येतो. चला मग दादा, आपले ओस्ताद ते एक झोपेला. चला समाधान भाऊ,
आणि का भाऊ, तुम्ही काळजी घ्या, मला सांगा थोडं.
समाधान भाऊ, तुम्ही तुमची काळजी घ्या.
पिंकी पॉंकी काहीतरी बोला.
बाळा.
बाळा माणूस म्हणते सकाळी सकाळी, बाळा उठ ना, काय झालं तुला, राजा झोपलास का? चला मित्रांनो जाऊया. असं हसी मजाक करता करता पुरा आपलं एक महिना निघून गेला आता. आता यानंतर आपण ट्रॅव्हलिंगमध्ये सोलो आहो. तर चला जाऊया.
हरिद्वार
ऋषिकेशसाठी निघलो आणि सायकल पूर्णपणे पॅक झाली. तर चला दादा येतो, काही चूकभूल झाल्यास माफ करा, ठीक आहे.
नाही नाही, आमच्याकडून मी काही चूक झाली तर माफ करा दादा.
चला भाऊ, काही वांधा नाही, काही वांधा नाही दादा. चला समाधान भाऊ, चला मग भेटूया नेक्स्ट टाइम कधीतरी आल्या आयुष्यात, बरोबर. चला मित्रांनो निघूया आता इथून. आता इथून आपल्याला कमी जास्त ऋषिकेश चाळीस ते पन्नास किलोमीटर काहीतरी येते. तर किती चाळीस पन्नास येते ना.
हा, चाळीस पन्नास.
तर आज आपला जो की नेक्स्ट स्टॉप होईल ऋषिकेशच्या पुढे होईल आणि आपण जाणार आहे बद्रीनाथसाठी आणि भाऊ जाणार आहे केदारनाथसाठी. तर भाऊला पण त्यांच्या यात्रेसाठी शुभेच्छा.
तर मित्रांनो सध्या आपण आता हरिद्वारमध्ये आहे, बघू शकता जे की महादेवाची समोर मूर्ती आणि गंगा मैया, समोर मंदिर आणि वर माता देवीचं मंदिर. तर असं इथलं हे. आणि आता आपण निघणार आहे इथून ऋषिकेशसाठी. ऋषिकेश इथून एक अठ्ठावीस किलोमीटर तेवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला जाऊया मित्रांनो. खरं जे स्वर्ग असं वातावरण आहे चांगलं, असं वाटते स्वर्गामध्ये आलो, कारण की इथलं वातावरण जर बघितलं एका एका मिनटा मिनटाला वातावरण चेंज होते. आताच मस्त कडक ऊन तपत होतं, लगेच ढगाळ वातावरण आलं पहा. चला मित्रांनो, आता आपण जे की हरिद्वारहून ऋषिकेशसाठी निघालो आणि ऋषिकेशहून आपण बद्रीनाथ निघणार आहोत. आणि मित्रांनो मधामध्ये एक वीस किलोमीटरचं कमी जास्त दहा किलोमीटरचं जंगल लागलं आणि एक गाव लागलं आता बघू शकता. आणि समोर जे पर्वत दिसत आपल्या प-, पर्वतामध्ये जायचं आहे मित्रांनो डायरेक्ट, जे की बद्रीनाथ. आणि ट्रॅक आहे जो ट्रॅकच म्हणला जाईल पुरा, म्हणजे ऑफ रोड कुठे रोड कुठे कसं, एकदम असे आपले सगळे अनुभव जे की पाहायला भेटतील समोर याच्या. आणि आपल्या असेच यूट्यूब चॅनलवर जुळे राहा सगळे सगळे सगळ्यांना मी सगळे एक्सपिरियन्स दाखवतो. आणि सध्या आपण आता सोलो ट्रॅव्हलर आहे, कारण की जे समाधान भाऊ आहे ते म्हणत मी तुम्हाला पुढे जातो म्हणत, नाही तुमच्या मागून येतो म्हणत, सोबत नाही जाऊ म्हणत. तर तुमची इच्छा जशी, आपलं काही विषय नाही म्हणलं. तर गेले आता ते मागे, आपण त्यांच्यासमोर निघलो आता.
तर आपण ऋषिकेशमध्ये पोहोचतो आता कमी जास्त थोडा टाईम. जे की ऋषिकेशच्या आपण एक दहा किलोमीटर मागे आणि आपण हे कुलूप आणि हे घेतलं साखळी, कारण की ते आपल्याला लागणार होती रस्त्यानं. आपली सायकल उभी केली तर सायकलला बांधण्यासाठी, कारण की इकडे थोडं चोरी चपाटीच हे आहे, कारण की इथं आपल्या इथं कुणाल भाऊची सायकल जी की चोरीला गेली होती केदारनाथमधून, त्यांनी खाली सायकल ठेवली आणि एक महिनाभर वर राहिले आणि त्यांची सायकल चोरीला गेली होती. जर कोणाला माहीत नसेल तर सांगतो की कुणाल एक आपल्या महाराष्ट्रामधला रायडर आहे, ते सायकल चोरीला गेली होती. तर चला आपण इथं एक घेतलं. जर चोरीला जायचं असलं महादेवाची इच्छा जे व्हायचं आहे ते होईनच, पण आपल्या सेफ्टीसाठी. तर चला याचे पैसे देऊया आता, कमी जास्त दीडशे रुपये. ऋषिकेशमध्ये ऋषिकेशमध्ये एक खतरनाक ट्रॉफिकच्या बाहेर निघलो आपण, कारण की ऋषिकेशच्या बाहेर जायसाठी एकच रस्ता आहे आणि त्या रस्त्याने एवढं ट्रॉफिक लागलं होतं, खूप जास्त ट्रॉफिक लागायचं मेन कारण की एकच रस्ता सिटीच्या मधातून आहे आणि सिंगल वे रस्ता आहे, त्याच्यावरून डबल गाड्या जातात. म्हणजे दोन साईडनं दोन लाईन आहे, पण सिंगल रस्ता आहे छोटासा, जो की सिटीच्या आतमधून जाते. आता सिटीच्या बाहेर निघू राहिलो आपण, कमी जास्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये बाहेर निघू. तर मित्रांनो आता जे की आपण ऋषिकेशहून समोर निघालो, बद्रीनाथ हे दोनशे एक्क्याण्णव किलोमीटर आणि केदारनाथ हे दोनशे तेवीस किलोमीटर. बघू शकता समोर आपला हा आपली यात्रा मंगलमय हो हे अडूनपासून इथूनपासून आपला जो की ट्रॅक होते हा सुरू होऊन जाते. पाहू शकता ट्रॅक म्हणून राहिलो चढ सुरू होऊन जाते, जो की कमी जास्त आपल्याला एकशे एक म्हणजे दोनशे एक्क्याण्णव किलोमीटरचा पुरा चढ आहे मित्रांनो. तर चला जाऊया आता इथून, तुम्हाला समोर दाखवतोच कसा कसा दिवस जाते आपला. तर आणि पहाडातले दिवस खूप वेगळे राहतात, कारण की हे पाहू शकता चारी साईडला पहाड. एक पाच मिनटं झाली एक बातमी आली आपल्याकडे, लय म्हणजे असं दुःखद समाचार आहे.
आणि हा असा
तसं तर विषय असा झाला की बद्रीनाथ जाताना एक गाडी जे की अलकनंदा नदीमध्ये कोसळली आणि त्याच्यामध्ये एका जणाचा मृत्यू झाला. त्याच्यामध्ये कमी जास्त सतरा ते अठरा लोक बसलेले होते. पण खरं असं वाटतं आता की इकडे येऊन स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, जर कोणी इकडे आलं तर, कारण की रस्ते असे अवघड आहेत की खतरनाक, आणि जर ड्रायव्हर बरोबर नसला तर मग विषय, कारण की डायरेक्ट पुरे आपल्या जिंदगीचा असतो. एक पाच मिनिटाची दहा मिनिटाची घाई पुरं अख्खं आयुष्य गमवू शकते. तर काळजी घ्या. तर मित्रांनो एकदम खतरनाक वातावरण झालं, खूप जास्त ऊन तपत आहे, बघू शकता इथलं वातावरण आणि सगळ्या जिकडे तिकडे पहाडच पहाड, डोंगरच डोंगर, खतरनाक पैकी. आणि एक नंबर असं एकदम मोकळं वाटत आहे सायकल चालवताना आणि थंडीगार हवा येते, पण ऊन लय तपू राहिलं. तीस ते चाळीस किलोमीटर अंतरा काढला आपण आणि लवकरात लवकर आपण थांबण्यासाठी जागा पाहू, कारण की जास्त किलोमीटर निघणं हे शक्य नाही पहाडामध्ये, कारण की पहाड लय खतरनाक पहाड हा, समोर पाहू शकतो तुम्ही. तर चला आता थोडा वेळ मस्तपैकी एखाद्या ठिकाण थांबून जाऊ. मित्रांनो सकाळपासून सायकल चालवलं उन्हामध्ये एवढं खतरनाक डोकं दुखू राहिलं, काय माहीत काय झालं होतं, लय डेंजर. आता पाच वाजले कमी जास्त, अजून थांबायला जागा नाही, थांबायची व्यवस्था नाही, काही नाही, नुसतं मागे जंगल पुढे जंगल पाहू शकता. पाहू आता अजून तर काही थांबायची व्यवस्थेचं काही वाटलं नाही मला, काही पुढे दिसेल म्हणून. एक अकरा किलोमीटर गाव आहे, अकरा अकरा किलोमीटर माझ्या निघीन की नाही ते बी मला माहीत नाही. आता पाहू काय होते तर.
म्हणजे म्हणजे मोसम बदलला, वेदर सगळं सगळं चेंज झाला, डायरेक्ट अख्खा पाण्याचा मोसम झाला मित्रांनो. हे बा पुढे कधी पाणी येईन सांगता येत नाही. हो आता काय होतं तर रिस्क तर आहे थोडा, पण जावं तर लागेनच पुढे, कारण की अडी थांब्यासाठी कुठे जागा नाही. आणि जंगलामध्ये वाघ, अजून बिबट्या, सगळं सगळे त्या जंगलामध्ये. असं पाहतो कुठे सापड सापडते आता का. थोड्या वेळा अगोदरच थांबलो, एक कमी जास्त सहा साडेसहाचा टाईम झाला. पहिले टेंट लावून घेतलं, पाहू शकता, कारण की वरून पाणी येऊ राहिलं छिमछिम छिमछिम. म्हणलं टेंट लावून घेऊ त्या त्यांना. आणि इथं खूप मोठं झाड आहे, पाहू शकता. या झाडाच्या खाली इथं टेंट लावलं. आणि तो रस्ता जो की सरळ बद्रीनाथसाठी जाते. ही हॉटेल होतं, हॉटेलवाले परमिशन विचारले त्याला, म्हणून दादा मी थांबू काय, तर ते म्हणले काही विषय नाही भाऊ, तुम्ही थांबू शकता, बाजूला टेंट लावून घ्या. मस्तपैकी टेंट गिंट लावलं आणि असा एक इथलं एक निसर्गरम्य वातावरण भावांनो, खरंच एक जबरदस्त वाटू राहिलं येऊन. आता थोड्या वेळात पटापट आंघोळ घेतो करून, मग काहीतरी जेवायला बनवू आपण. चला पाच मिनिटात आंघोळ घेतो करून.